दुहेरी खुनाने भुसावळातील बाजारपेठेत शुकशुकाट. भुसावळात काल दिनांक एकोणतीस बुधवार रोजी माजी नगरसेवक संतोष बारसे आणि बांधकाम व्यावसायिक सुनील राखुंडे यांच्यावर करण्यात आलेल्या बेछूट गोळीमारात दोघांचा जीव गेला आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून आज सकाळपासूनच शहरातील प्रमुख बाजारपेठेत असलेल्या भागात अक्षरशः शुकशुकाट पाहण्यात आला. मुख्य बाजार तसेच नेहमी गजबज असलेल्या भागातील महत्त्वाच्या व्यापारी संकुलामधील सर्व दुकानांसह सार्वजनिक शौचालय देखील बंद दिसून आली. बघा याबाबतचा वृत्तांत.